LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने सांगली जिल्हाधिकाऱ्यालयात एक निवेदन देण्यात आले. राज्य सरकारने जे एक राज्य एक गणवेश या योजनेखाली शालेय मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी जे गणवेश वाटप करण्यात आलेलं आहे, हे गणवेश वाटप अत्यंत चुकीच्या पद्धतीनं केलेलं आहे. पूर्वी 5वी ते 7वी आणि 8वी ते 10वी सर्वच विद्यार्थ्यांना सलवार कुर्ता देण्यात येत होते, पण सलवार कुर्त्यावरून त्यांना आता स्कर्ट आणि टॉपवर देण्यात आले. पण जे टॉप आणि स्कर्ट दिलेले आहेत ते कमी उंचीचे आहेत. पूर्वी विद्यार्थ्यांची माप घेऊन त्यांच्या उंचीनुसार कपडे त्यांना दिले जायचे, पण यावेळेस एका मापाचीच कपडे दिल्यामुळे बहुतांश 6वी आणि 7वीच्या मुलींना हे स्कर्ट हे अपुरे पडत आहेत, आखूड पडत आहेत. बऱ्याचशा मुलींना गुडघ्यापर्यंत आणि त्याहूनही वर अशा कमी उंचीचे स्कर्ट असल्यामुळे मुलींना आज शाळेत खेळीमेळीने वावरताना त्यांना अवघडल्यासारखं होत आहे, असहाय्य होत असेल. बऱ्याचशा मुली सायकलवरून येत असताना त्यांना ते अवघडल्यासारखं होत आहे. आणि ह्या प्रकारे या राज्य शासनाने लाडक्या बहिणीच्याच लाडक्या भाच्या आणि भाचींना ची एक प्रकारे थट्टा केलेली आहेत. आज बहुतांश शाळेत महापालिका जिल्हा परिषद शाळेत शिकणाऱ्या ह्या होतकरू, गरजू आणि आर्थिक दुर्बल घटकातील मुले मुली असतात, पण त्यांच्या या दुर्बलतेवरती एक प्रकारे सरकारने मस्करी केली म्हणण्यात काही वावगं ठरणार नाही. तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिलांच्या वतीने सरकारला सांगू इच्छितो की लवकरात लवकर हा गणवेश बदलून पूर्वीसारखे चुडीदार द्यावेत. त्याचबरोबर 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना यांनी ओढणीही दिलेली नाही आहेत, फक्त सलवार कुर्ता दिलेले आहेत. आजची समाजाची प्रवृत्ती बघता, असुरक्षितता बघता असे कपडे देऊन त्यांची थट्टा करणे हे सरकारने थांबवले पाहिजे.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.